बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण आठवे. कोंडी सावकाराच्या मळ्यात भर मध्यांचा पिंगळा किलकिल्ला आणि त्याच्या आवाजाने एक चिरका पक्षी भेसूर आवाज काढीत अंधारातून फडफडत दूर गेला. त्यामुळं छपरापुढं वावरत असला टग्या कुत्रा उठून एकदम भुंकायलाच लागला. ज्ञानू कुंभारला एकदम जाग आली. झटकन बंदुकीला हात घालून तो ताडकन उठला. तो पळतच छपराबाहेर गेला आणि मोठ्यानं म्हणाला, ये तुझ्या आईला सावळ्या, माझ्या मैत्राला मारलास. त्यानं बंदुकीचा चाप ओढला. दूर कुठंतरी हवेतच गोळी झाडली. धाड धाड. त्यानं पुन्हा दोन चार बार काढले. छपरातील मंडळी त्या आवाजानं दचकून उठली. त्यांनी हत्यार हातात घेतली. उठून बाहेर आली तर वस्ताद कुठंतरी पाहत गंभीरपणे उभा. लखानं तर लगेच बंदूक लोड केली आणि तिच्या नळ्या पुढं करून खांद्याला दस्ता लावला. महादू रामोशानं आपला पल्लेदार भाला उचलला. कुणालाच काही कळेना. सर्वांना ज्ञानू पाठमोरा दिसला. बाबू वाडकर पुढे झाला आणि त्यानं विचारलं, वस्ताद काय हो, बाळूला रावळ्यानं मारलं? सगळी एकटक बाहेर पाहू लागले. कुठंच काही दिसत नव्हतं. सगळ्यांनी बाहेर होऊन आणखी कानोसा घेतला. वस्ताद आत आत या, आत या, दगा होईल. महादू, म्हणजे काय मला समज ना. कोंडी पण बाहेर आला. म्हातारी उठली आणि ती घाबऱ्या घाबऱ्याच म्हणाली, काय रे पोरानो, ज्ञानू काय म्हणतोय कळे ना. लखानं सांगितलं. जरा वेळानं ज्ञानू कुंभार पूर्ण भानावर आला. बंदूक घेऊन आत आला. सगळेच त्याच्याजवळ बसले. ज्ञानूचा चेहरा काळवंडला होता. त्यानं म्हातारीकडे पाणी मागून घेऊन तो ते घटाघटा प्यायला. असं का करतोय असं? रात्री बी सरळ जेवला नाही. म्हातारे, माझा घास अडला ग राती. बाळूच काहीतरी झालं असेल. उगाच काहीतरी मनात आणू नकोस. उगाच काहीतरी नाही, मला सपान पडलं. बाळू स्वप्नात आला. म्हणाला, ज्ञानू माझा खून झाला, मला ठार केलं रावळानं. मला मला ठार मारल्याचं दुःख मला नाही, पर मारून पुन्हा माझ्या छातीवर पायतानाचा पाय दिला रे. माझ्या थड्यावर रावळ्याच्या खुनाचं रक्त थापशील तेव्हाच मला शांती मिळेल बघ.
असं सपान पडलं? म्हातारनं विचारलं. वय वय म्हातारे. मग काय ते खरं नव्ह, तुझ्या मनात उगाच भ्या शिरलंय. रात्री उगच विचार करीत झोपला असेल. बाळूची जेवणासाठी वाट बघत बसलास, जेवला बी नाही सरळ तू, तेनं ते सपान पडलं असेल. अग अगं पहिल्या घासालाच ठसका लागला. काहीतरी चुकल्यागत वाटलं, काहीतरी अपशकून झाला असेल असंच माझ्या मनात आलं. उगच कसं नुसं वाटलं तर. ह्यो मनाचा खेळ हाय पोरा, तेनच तसलं सपान पडलं. बाहेर पहाटवारा वाहू लागला होता. झाडंही आता सळसळू लागली होती. कुठंतरी पाखरं उडून फडफडत होती. धनचडी रेकत होती. धनचडीच्या आवाजानं मगाशी एक चिरका पक्षी छपरावरून भेसूरपणे उरडत गेल्याचं ज्ञानूला आठवलं आणि त्या अपशकुनी स्वप्नांची आणखीनच आठवण झाली. म्हातारे, रात किच्ची असेल ग? मगाशीच तेलुरातलं कोंबडं वराडलं. पाठ झाली या बघ. पाठ झाली या असं म्हातारनं म्हणताच ज्ञानूला स्वप्न आणखीनच खरं वाटू लागलं. बाळूच्या छातीवर पाय देऊन नाचणारा रावळा त्याला दिसू लागला. ज्ञानू मग संतापानं पेटून उठला आणि बाहेर पडला. मळा घुमून त्यानं बाळूला हाक मारली. बाळू, बाळू! बाबू वाडकर बाहेर गेला. भावनावश झालेल्या वस्तादाच्या दंडाला त्यानं धरलं. वस्ताद, का काय हे खोळ्यासारखे? त्यानं वस्तादाला आत आणलं. त्वेषानं ज्ञानू कुंभाराचा सबंध अंग थरथरत होतं. तो तसाच घोंगड्यावर बसला. त्याचा चेहरा अधिक उग्र झाला होता. डोळं लाल बुंद झालं होतं. तो एखाद्या संबंधासारखा आपल्या सहकाऱ्यांकडे पाहत होता. कोंडी तर उगीच गळून गेला. त्यानं म्हातारला सांगितलं, आई चहा कर सात आठ कप. मग म्हातारी चुलीकडे वळली. सगळी चित्रासारखी बसून होती. हळूहळू दिशा उजळत होत्या. हुंबराचं उंच झाड होतं. त्याला लाल हुंबरं लागली होती. त्याच्या बुंध्यातून पाण्याचा पाट चालला होता. लाल हुंबरं पाटात पडत होती. मोठ चालली होती. धो धो पाणी वाहत होतं. पाणी पडत होतं तिथं मोठा झरा झाला होता. तिथं चांगलं गुडघ्या इतकं पाणी होतं. पाणी निवळ शंख होतं. ज्ञानू कुंभार त्या पाण्यात दुपारच्या उन्हात आंघोळ करीत होता. नारंगी रंगाची लांग कसून तो खाळ खाळ आंघोळ करीत होता. पाणी अंगावर उडवून घेत होता. मोटक्या ती बलदंड आकृती मोठ हानता हानता पाहत होता.
आईला राजावानी रूप गड्याचं, का फरारी झाला असेल असं मनाशीच म्हणून मोटक्या विहिरीत ऊन मोठ बुडली का ते पाहत होता. मोटेच्या पाण्याचा थंडगार लोट आला की ज्ञानू ते बका का ओंजळीनं उडवून मनसोक्त आंघोळ करीत होता. दुपारच्या त्या लख्ख उन्हानं तो अधिकच उजळून दिसत होता. सबंध मळ्यावर सोन्यासारखं ऊन पसरलं होतं. आंघोळ झाली आणि ज्ञानू कुंभार आपली बंदूक उचलून विहिरीच्या वरतीकडच्या अंगाला असल्या छपरात गेला. टावेलानं अंग पुसू लागला. थोड्या वेळानं मोटकऱ्यानं मोठ उभी केली आणि खालतं हळदीत गेला. सात आठ कवळी झार काटवाळका आणली. छपरात आला आणि तिथल्या घोंगड्यावर ठेवीत म्हणाला, वाळकं खावा वर, आता इतक्यात राधूबाई जेवण घेऊन येते. कोण राधूबाई? ज्ञानून धोतर नेसत नेसत विचारलं. ह्या मळ्याची मालकीन. मालक? मालक नाहीत, खून झाला त्यांचा. तिकडं एक दुसरा मळा होता, त्याचा निकाल आमच्या मालकासारखा लागला. त्यानं इरुद पार्टीचा माणूस खवाळला आणि त्या आंब्याखाली मालकाला मारलं त्यानं. कोण म्हणायचा तो मारणारा? मानकू पाटील म्हणतात त्याला. लई जबर माणूस, त्योच सरपंच आहे आता ह्या काचुंबरीत. एवढ्यात हिरीवरनं बाईचा आवाज आला, अरे इसनू मोठ तशीच होय रे, कुठे गेला ह्यो? तसा विष्णू बाहेर आला. मळ्याची मालकीन राधूबाई जेवणाची पाटी घेऊन विहिरीवर उभी होती. ताडच्या ताड बाई, चाळीशी ओलांडलेली, गोरी पान आणि गोल गोल अंगाची. कपाळावर तेवढं ठळक हिरवं गर्द गोंदणं होतं. कुंकू असतं तर तिच्या रूपाची शोभा न्यारीच दिसली असती. कोण बोलतंय रे? विष्णू तातडीनं बाहेर आला आणि म्हणाला, एक फरारी आलाय रात्री, काय नाव सांगितलेलं नाही अजून, पण भला माणूस दिसतो या. चल बघू. तुम्ही बसा इथं, आत नका येऊ. मला काय करतोय रे तू? असं म्हणून ती निघाली. विष्णूही तिच्याबरोबर निघाला. तिनं आत पाऊल टाकलं आणि ते दणकट देखणं रूप पाहून ती क्षणभर चकितच झाली. तेवढ्यात ज्ञानूनं म्हटलं, काय अक्का, तुमचा मळा यो? वय बाबा, पण तू कोण आणि मला अक्का का म्हटलास? ताई अक्का म्हणतच कुठं कुठं राहा दिवस काढायचं चाललंय. का रे बाबा?
ती एक लई मोठी कथा आहे, तुमच्या डोक्याला आणि ताप कशाला. राधूबाईला काही कळेनाच. तिला अवघडल्यागत झालं. तिनं जेवणाची पाटी खाली उतरली. वहिनी तुम्ही जावा, वांगी बिंगी तोडा जावा, जेवतो आम्ही, असं म्हणून मोठ सोडायला विष्णू बाहेर गेला. राधूबाई बाहेर पडली, पण ते बळकट रूप तिच्या डोळ्यांपुढून हालं ना. विष्णू आत आला. राधूबाई वांगी तोडायला गेली. बैलासनी बांधून विष्णूनं वैरण टाकली. चूळ भरून दोघे जेवायला बसले. काल रात्री वैरण टाकून विष्णू असा छपरात बसला होता. पत्तारे टाकून तो कलडणार एवढ्यात धावरचं कुत्रं उठलं म्हणून विष्णू ताडकन उठला. तर बंदूक हातात घेऊन उभा राहिला एक जाडजूड गोरा पान माणूस उभा. विष्णूची बुबडीच वळली. तो थरथर कापू लागला. भीतीनं त्याच्या तोंडून शब्दच उमटना. त्याला वाटलं माणकू पाटलानंच मारेकरी पाठवला, मालकाला आंब्याखाली तोडला, आता आपली छपरात गोळी लागून छाती फुटणार या विचारानं तो थरथरला. म्हणून तो कळवळून त्या व्यक्तीला म्हणाला, म मला गरीबाला मारू नका, मारू नका. अरे तुला कोण मारतय? हं भिवू नकोस, भिवू नकोस. मी फरारी आहे. माझ्या मागं पोलीस लागल्यात, त्यांच्या तावडीतून सुटून आलोय मी. फक्त आजची रात्र मला आसरा दे, मी तुला काही करत नाही, असं म्हणत ज्ञानू आत आला. विष्णूला विश्वासात घेऊन त्यानं सर्व सांगितलं होतं. ज्ञानूच्या गोड वाणीनं आणि सरळ बोलण्यानं विष्णूचा पूर्ण विश्वास बसला होता आणि आता ते दोघे एकत्र बसून जेवू लागले होते. ज्ञानू कुंभाराचं त्या दिवशीचं ते स्वप्न खरं ठरलं. रावळानं बाळूला मारून त्याच्या म्हातारीच्या दारात टाकलं होतं. बाळूची लखलखती कुऱ्हाड ही त्याच्या दारातच टाकली होती. आणि मग डी एस पी निंबाळकरांकडं ज्ञानू कुंभारानं माझा चाकरीतला व आमच्या समाजातला माणूस मारून टाकलाय अशी तक्रारही रावळानं नोंदवली होती. अक्काराम रामोशाला मारल्यापासून पोलीस खातं ज्ञानूला कसा पकडावा याच विचारात होतं. त्यात हे आणखी कळल्यावर पोलीस खातं एकदम जागं झालं आणि ज्ञानूला पकडण्याचा घाट घातला. कुंभारानं बाळूचा खून केला अशी आवई रावळानं उठवली आणि बाळू हा माझा चाकरीचा गडी कुंभारानं मारला तरी त्याला ताबडतोब अटक करावी अशी चिठ्ठी कोल्हापूरला निंबाळकर साहेबांना पाठवली होती. गावातली हाल हवाल बघायला बाबू वाडकर धुळवाडीसनं जाऊन आला. तो मळ्यात आला आणि त्यानं हे सर्वांना सांगितलं. बाळूच्या खुनाचा आरोपही आपल्यावर लादला आहे हेही त्याला कळलं आणि मग ज्ञानूच्या सगळ्या माणसांनी हत्यार उचलली आणि ताबडतोब मळा सोडला.
आणखी महिन्यानं पुन्हा सर्वांनी मळ्यात भेटायचं असं सर्वांनी ठरवलं. तोपर्यंत सर्वांनी पांगून राहावं असं ज्ञानूनं सांगितलं. मग कुणी कोकण खोरा गाठला, कुणी कृष्णाकाठाकडे धडक मारली, तर कोणी सातारा जिल्हा जवळ केला. ज्ञानू कुंभार मात्र काचुंबरीच्या डोंगराळ आणि झाडाझुडपाणी मळ्या दळ्याने वेढलेल्या भागात लपून राहिला. रोज एक एक मळा आसऱ्यासाठी वापरू लागला. काल रात्री तो या राधूबाईच्या मळ्यात आला होता. एवढ्यात राधूबाई पुन्हा आत आली. ज्ञानू कुंभार हा जरी फरारी असला तर त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं सात्विक तेज होतं. ही जाणीव राधूबाईला झाली. कोणीही माणूस त्याच्याशी आपलेपणानं, भाबडेपणानं व मोकळ्या मनानं बोले. ज्ञानूनं राधूबाईला उभं पाहून म्हटलं, अक्का बसा की, मी कुणी वाघ नाही. तुमच्या घरची सगळी हकीकत इश्णूकडून कळली. वाईट वाटलं ऐकून. आता तुम्ही आमच्या मळ्यातच राहावा. तुम्ही इथं हायसा आहे ह्या कानाचं त्या कानाला कळणार नाही. अक्का, एका ठिकाणी लई दिवस राहून कसं चालेल? जास्तीत जास्त दोन तीन दिवस. मग माझं एक काम करशील? सांगा सांगा की. आमच्यासारखा निकाल होऊन सुधीक मानाजी सरपंचानं आमचा मळा सोडला नाही. मालकाला मारून वर पुन्हा मळा खायला चाललाय. राधूबाईचा कंठ दाटून आला. तुम्हाला मुलं? एक मुलगा न एक मुलगी हाय. मुलगा लहान हाय, पोरगी लग्नाला आली या. मी त्या मानाजीचा बंदोबस्त करतो, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणून ज्ञानून जेवण संपवलं. बाहेर जाऊन हात धुतला आणि घटाघटा पाणी प्यायला. राधूबाई मग जेवणाची पाटी घेऊन गेली. जेवणाआधी विष्णूनं बैलांना एक एक कवळा वैरण टाकली होती, ती संपली होती म्हणून विष्णूनं पुन्हा वैरण टाकली. नंतर तो छपराच्या दारात चिलीम वडीत बसला. झोप काढावं तुम्ही, मी हाय दाराच्या तोंडाला. व्हय गड्या, काल पंचवीस मैल चालणं झालं माझं. तू दारात हलू नकोस, झोपा नित्रास वाणी. मग ज्ञानू घोंगड्याची पट्टी अंतरून झोपला. मानकू पाटलाचा कसा काटा काढायचा हे ठरवू लागला. एका विधवा बाईची जमीन गिळंकृत करणाऱ्या खुनी माणसाला तो धडा शिकवणार होता. त्याला तो अन्याय सहन होत नव्हता. मध्यंतरी दोन तीन दिवस निघून गेले. एके दिवशी सायंकाळी विष्णूबरोबर ज्ञानू कुंभार काचुंबरी गावात गेला आणि मानकू पाटील कोणता ते पाहून आला. गावातही हळूहळू राधाबाईच्या मळ्यात कोणीतरी फरारी आला आहे अशी बातमी पसरू लागली होती.
एके दिवशी सकाळी ज्ञानू कुंभार एकटाच मळ्यातून गावाकडे गेला. त्यावेळी मारुतीच्या देवळापुढं माणसं सकाळच्या प्रहरी उगीचच इकडून तिकडे फिरत होती. कोणी पारावर होतं, कोणी देवळाच्या पायऱ्यावर टेकलं होतं. मारुतीच्या देवळातच चावडी होती. तिथं सरपंच मानकू पाटील बसले होते. आपल्या पार्टीच्या लोकांना बोलावून गावातल्या काही बाबींसंबंधी चर्चा चालली होती. त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. गप्पा करता करता चहा पाणी चाललं होतं. एवढ्यात चावडीपुढं पाठीशी बंदूक असलेला एक गोरा पान दणकट अंगाचा माणूस त्यांना दिसला. सरपंचांना प्रथम काही बोधच होईना. चावडीपुढच्या एका माणसाला ज्ञानू कुंभारानं मुद्दामच विचारलं, सरपंच कुठं आहेत? त्या माणसानं हात चावडीत बोट केलं. मग ज्ञानू थांबला नाही. झटापट पायऱ्या चढून वर गेला. तशी माणसं एकदम बावरली आणि हादरलीच. सरपंच मानकू पाटील कोण? त्या आवाजानं देऊळ घुमलं. का हो, मीच मीच मानकू पाटील. सरपंच पण तेवढ्याच तावात बोलला, राधूबाईचा मळा तुझ्याकडेच आहे? होय, तो माझाच मळा आहे. कोर्टात निकाल कोणाच्या बाजूने लागला? तू कोण विचारणार? हा, तू तिचा कोण? मी तिचा भाऊ आहे. मला ज्ञानू कुंभार म्हणतात. ज्ञानूचा आवाज चढत गेला आणि त्याचं नाव ऐकूनच अनेक जण गर्भगळीत झाले. कित्येकाच्या अंगाचं पाणीच झालं. काही जण तिथंच थरथर कापू लागले. मानकू पाटील हे हबाकला, पण खोटं अवसान आणून तो म्हणाला, तू तू माझ्या गावात येऊन पंचायती करू नकोस. विधवा बायकांचं मळं दाबतूस, त्यांना कोणी वाली नाही असं वाटलं होय रे तुला? सोडत नाही मळा. तू काय करणार आहेस मला? अरे मी बी बारा गावचं पाणी प्यायला माणूस आहे, असं सरपंचानं म्हणायला आणि ज्ञानून त्याला बाक्कन लात घालायला एकच गाठ पडली. हातानं धरून ज्ञानून त्याला हिसडा दिला आणि खाडकन एक मुस्काडीत दिली. अरे बघताय काय, हाना केला, असं मानकू पाटील ओरडला. पण कुंभाराच्या आणखी एका जोरदार लाथेसरशी खाली कोसळला. माणसं देवळापुढं जमून पाहत होती, पण वर यायला कोण धजना. ज्ञानून खाली पडल्या मानकूच्या छातीला बंदुकीच्या नळ्या लावल्या आणि त्या खच्चून रुतिवल्या. तसा मानकू मोठ्यानं ओरडला, सोडणार काय नाही मळा? ज्ञानून गरजून विचारलं. सोडतो सोडतो.
पुन्हा वाटेला जाशील का त्या बाईच्या? देऊळ पुन्हा घुमलं. नाही नाही नाही, मेलो, अरे पळा. एक दोन माणसं त्वेषानं वर येत होती. इतक्यात ज्ञानू गरजला, पुढं कोण आला तर गोळ्या खाशीला. आणि आलेली माणसंही तिथंच थबकली. मानकूच्या छातीवरून ज्ञानून नळ्या काढल्या आणि ज्ञानू पुन्हा गरजला, पुन्हा त्या बाईच्या बाबतीत कानावर काय आलं तर याद ठेव, गोळ्याशिवाय बोलणार नाही मग. मानकू तिथंच विवळत पडला होता. ज्ञानू बंदुकीच्या नळ्या समोर धरून देवळातनं खाली उतरला. देवळापुढं उभं राहून त्यानं दोन बार काढले आणि मग तो तिथून पसार झाला. सगळं काचुंबरी गाव त्याला झपाट्यानं जाताना बघत होतं. राधूबाईच्या मळ्याकडे न जाता ज्ञानूनं ताबडतोब दुसराच एक मार्ग धरला. त्या वाटेनं जाताना ज्ञानू कुंभाराच्या पायांना खूप गती आली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.